तो चलिए शुरू करते हैं।
Welcome to my vlog. तर आज आम्ही चाललो दीदीच्या हॉस्पिटलला. रिक्षान बसल्या आम्ही. रिक्षान बसून गेलो आम्ही अंजूर फाट्यावर. अंजूर फाट्यावर खूप ट्रॅफिक आहे इकडं. हे दीदीला झाले घाई, बस जाल बोलते. ही सकाळ सकाळी जी आवड ट्रॅफिक झाले. अरे एक बस आली वाटते. मग मी लवकर करतो अंजूर फाट्यावर आल्या आणि बस स्टॉप जवळ थांबल्या थांबल्या कशा बसची वाट बघितली तरी अजून काही बस येत नाही. पक्की वाट बघली तेव्हा आली आता बस. यात पण पटापट घुसायला लागला. बसमध्ये तर फीड गर्दी होती, बेसाला पण नाही भेटला. जरा वेळाने भेटली आम्हाला सीट, मग बेसलो दोघे आम्ही. बसमधला उतरलो ना, आता आलो कापूरबावडीवर आणि इकडूनच जाऊ आम्ही नलपाड्यामध्ये. कापूरबावडीवाले आता आलो नलपाड्यामध्ये. इकडेच दीदीचं हॉस्पिटल आहे. आता दीदीच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. तर यो हाय प्रताप सरनाईकने बांधलेला हॉस्पिटल, मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक रुग्णालय. अरे दीदी पुरं गेली, चल चल तिची माग. तर यो हाय दीदीचं हॉस्पिटल आणि यो गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे. मला बघून कोण बोलणार नाही, गव्हर्नमेंट आहे. आवरा भारी, आवरा मोठा. एंट्रीलाच होती मॅनेजमेंटची लोक, त्यांची ओळख करून दिली दीदीने आमची. मग तिच्या मागं मागं गेलो हॉस्पिटलमध्ये. यो हॉस्पिटल गव्हर्नमेंट आहे, त्याच्यामुळे इकडे सगळं उपचार फ्री होतात, पण फक्त इथं ऑपरेशनच होत असतात. आणि एमर्जन्सी पेशंट असेल ना तो पण फक्त ऑपरेशनचाच होतो. आणि इकडे येवा ते आपल्याला आधार कार्ड आणि रॅशन कार्ड पा लागते. त्याची मूर्ती पण आहे आणि आहे कॅज्युअलिटी आहे. त्या दीदीने आम्हाला बसवलेच दोघींना. दीदी इकडेच बघत असते पेशंट्स. सुवानीला ना मला इकडे बेशिवले. काय रे सुवानी, कसं वाटते इकडे?
लावले नुसतं.
अरे तू का पाहिली कोणच्यावर पाहिले?
मावशी राहिल्या.
मावशी का मावशी?
अरे कहना क्या चाहते हो?
हॉस्पिटलवाली बोलतील, हॉस्पिटलवाली बोलतील आणि तुमचं तर अख्खा परिवारच आले आया. ते बघा आम्ही कवरी जण आयल्या. म्हणजे आमचा दोघींचा प्लॅन होता, पण यांचा नव्हता प्लॅन. आम्हाला तर माहिती नव्हतं एवी येणार होती. कोण आली?
बॅकग्राऊंड काय?
हा, आता आम्हाला आयुष्यमानचा कार्ड काढायचा, आयुष्यमान भारतचा. तो काढला ना तर पाच लाखापर्यंत एक आहे. सांग रे जरा ती स्कीम.
पाच लाखापर्यंत कोणतेही उपचार फ्रीमध्ये भेटतात.
मग शाळा बघला तर भांडणं चालू झाली. ते मॅनेजर बघ बघ, ते पेशंट लोक आले आणि ते भांडणं चालू केले. आणि त्या एक माणूस तो त्यांची मजा घेऊन व्हिडिओ काढते.
राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
आणि आम्ही जातो, आम्ही चाललो होतो या इथं आमच्या व्याचा व्हिडिओ करतात म्हणून. आता मावशीची बरोबर आले रिचू. ए मम्मी काय तुझी?
माहिती नाही कुठं गेले.
आता मावशीला गवसत बसायला लागेल.
मी विचार करतो रिक्षा कशी काय आली बरोबर आलो का बघलो मी.
ही पण अचानक आली रिचू. आम आप तुम यांचं काही माहितीच नव्हतं ना येणार म्हणून. आता आलो इकडे आम्ही आयुष्यमान भारत कार्ड काढासाठी. त्यासाठी आधार कार्ड आणि रेशन कार्ड लागते. आता त्यात घेऊन आलो मी करायला. मग मावशी आली ना, मावशीने रिचूला करत घेतला. आमच्या दोघींचा झाल्यावर आमच्या दोघींचा तर जरा लवकर, पण रिचून डीच्या यायला जाम टाइम लागला. आता आम्ही बेसून राहिलो इकडे. ती मावशीन बघ अशी बेसून राहिली अशी पटलून. हा झालं ना, ऐक राहिलो दीदीच्या जवळ कॅज्युअल्टीमध्ये. ती चेक करत होती पेशंट्सला. हाय करा. आणि डॉक्टर प्रणाली मॅम. ही मावशी तिने आणल्याने सगळ्यांना वलकून दे. ही खावायला बी लागले.
पैसा ही पैसा होगा.
मावशी मावशी पण आता निघल. बोल बाय बाय. आणि इथे पेशंट पण हळूहळू चालू झाले. हिचा तर वेगळाच काही चालले. तिला दीदी बोलते ठेव मंद.
दीदी बोलते ठेव नाही तर शॉक लागल मंद.
तेच आम्ही आता बघित दीदी कशा ट्रीट करते त्या.
आता या बेसून बघू दीदी कसा ट्रीट करते पेशंट्सला. आता इकडे एक आजा आहे रे, तो दीदी त्याला काही विचारते पण त्याला काही समजतच नाही काय बोलू ना काय नाही. तेच मजा बघायला ती मॅनेजर मॅनेजमेंटची ती दीदी आली तिकडे भिंतीला चिपकून बघते त्याची मजा.
एक काम करा, दोन नंबर मध्ये जा. दोन नंबर मध्ये सर आहेत फिजिशियन, त्यांना दाखवा. ठीक आहे.
आता आम्ही निघलो त्यांच्या आणि चाललो मॉलमध्ये. टाइमपास त्या जाम कट्टालो थांबून थांबून. आता चाललो टाइमपास म्हणून मॉलला. तीच बोलली जा बोलते आय बेसल्या कौशा मॉल फिरून या. आता चाललो तिकडे. आता आम्ही पोचलो मॉलमध्ये. शेक राहिलो जरा खावाला. मेन म्हणजे इकडे याच्याचसाठी आलो काहीतरी खावा. दीदीने सांगले तुम्ही मी पैसे देईन तुम्हाला, जा पाहिजे त्या खा. जराशी तयारी केली. इकडे बघ गो, अशी रेडी बिडी झाली ना. आलो आता काही खावाला बघता आता काय पडते त्या घेता पहिले. आता कौशल लाईनीने थांबलेलो ना, आता आली नाही. हिला पक्की भूक लागली तर ती खोलायला बघते पहिले.
A few moments later.
हे सगळ्याचा वाटोला करून आता आम्ही चाललो फोटो काढायला.
आता आज सगळं बघित बघित चालले बघा.
मेन म्हणजे आलेलो खावाटी. खावाचा काम झाला, आता जरा फिरून निघू.
आता आम्ही आल्या गेम झोन मध्ये.
जरा गेम खेळा. काय आता खेळायला? This one is.
हल्ली आहे जाम गेम वारीलन. चल बघू पुरा कंच कंचन. अरे सुवानी या काय जत्रांचं खेळ खायला जत्रांचं गेले ना इकडं.
अरे जत्रा केलं
हे जत्रां पण सेम ऐसच गेम असतात.
आवरत काय आवरत
हे रिंगा फेकाच्या. अरे यो पण सेम जत्रांचा खेळ.
हे तो ते या मान- म्हणतात काय ते बोलतात पिल्ल म्हणतात.
हा याच्या जागा पेला असता ना ते इंदाच. जत्रांत काही भेटत नाही. इकडं इकडं मरायला भेटणार आहे.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
बारीक पोरांसाठी कवरा भारी केले भाई. असं मोठे पोरांसाठी असं तर आलो असतो. तू आणि जाते का? तू पण बारीकच आहे. चल चल याच्यान बेसायचं आहे. ये ना बेस ना, बेस बेस बेस.
ते वाघ आणि कमी काही इकडे बा.
अरे बाबा याच्यापेक्षा चांगलं इकत जेव.
हो
याचं तोंड बघून तर कोणी घेवा खेळायला पण नाही येणार गेम. हा पाहिजे म्हणून. चल सुवानी.
ये क्या है? चलो अभी इधर जाते हैं.
मंद बदक तुझ्यासारखा. क्वॅक. अरे नाही बघ तुझीच सारखा माकड. Same same but different. हे बघा यो कितीला दाखवलंय फिफ्टी नाईन. आणि यो जर आपण इथं मार्केट आहे ना ते साधं घ्यायला गेलं तीसला भेटेल जास्तीत जास्त.
आता तो बरोबर आहे दिसतो.
ए हे भी भारी आहे हार्डवाला. हे इकडून घेतले आता सुवानीला बोलवते. सुवानी हे बघ असा कौशा फिरतो तर फिरून फिरून थकलो. आता चाललो परत काहीतरी खावायला. आणि स्पॉन्सर ही आहे. बोल काय आता येईल इथे डोमिनोज मध्ये पिझ्झा घ्यायला. म्हणजे मॉल मध्येच आहे यो. सुवानी खावीरते. आता कवा आता ऑर्डर काय आली. आता बघतो बसायला जागा. आता या गर्दी तर जाम झाले भाई. ये इकडे बसून. दीदीने सांगले आरामात या मस्त फिरून बिरून. मेन म्हणजे स्पॉन्सर दीदी आहे. <laughs> तीच सगळा पे करते. आता खाऊन पिऊन निघलो आम्ही. आता जाऊ दीदीच्या हॉस्पिटलला डायरेक्ट. आता निघलो आम्ही विवियाना मॉल मधून. आता परत चाललो हॉस्पिटलला दीदीचे. ते दीदीची कौश वाट बघितली. आता आले बोलत बोलत गप्पा मारीन. ते यांच्या बरोबर निघलो आम्ही.
आता रिक्षामध्ये बसलो चाललो आता घरा. सगळ्यांच्या अवतारा बघू शकतो, काल्ले रो पोचल्यावर बस नाही ट्रॅफिक पण लागली पक्की.
एक तास झाला ट्रॅफिक मध्ये अटकून आहो की आता जराशी हल्ली ट्रॅफिक. सगळ्यांच्या अवतारात जाम पांबाडल्यान, सगळी नुसती कटाळल्यान. दीदी पण सांगते आवरे वेळेला आयल्यावर पण अशी कवाच नाही झाली ट्रॅफिक, ते आत्ताच झाले. आता तुम्ही असा नका विचार करू का आम्ही दोघे आलो म्हणून झाले.
Two hours later.
अरे या काय यो टेम्पो तर लंगडा झालाय आणि लंगडा लंगडा चालतोय.
रिक्षावाल्याचा आता पेशन्स लेवल खपले, एकदम पार गेले तो, म्हणून नुसता हॉर्न व हॉर्न हॉर्न व हॉर्न वाजवते वाजवते. अशी अशी टर्न घेताना अशी वर खाली असली ना तशी वन साईडच्या वाकडे होते, त्याच्यामुळे पुरं बसले त्यांची वाट लागते.
आता अंजूर फाट्याला रिक्षा घेऊन जाऊ खारबावला.
गावान येता येत आता आम्हाला कालोखच झाला. येता येता आवरी वाट लागली ना भाई, पूर्ण पांबाडलो.
लाजचा बाय करायला आणि तोंडणी दाखवू शकत आवरा. चला मग आवरा बोलूनच ब्लॉग खपवते मी. Bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye.